मित्रांनो, जयंत केसरी अ, हिंदकेसरी मैदानामध्ये गट क्रमांक आठमध्ये जबरदस्त लढत झाली मित्रांनो. या गटामध्ये एक हिंदकेसरी जोडी पळाली मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा आणि कॉकटेल. आणि या गटामध्ये विजयी झालेली ही गाडी मित्रांनो आपल्यासमोर आहे. नमस्कार, काय सांगाल, कशी पळाली गाडी?
नमस्कार. गाडी खूप छान पळाली आज.
अ, काय नाव बैलांचं?
तिकडल्याच डाव्या खांदाचा गणा आणि इकडला सोन्या.
मित्रांनो, तो गाणे आहे आणि हा सोन्या आहे. एक अ, गटामध्ये तुमच्या टॉपची हिंदकेसरी जोडी गाडी पळाली, अतिशय जबरदस्त लढत दिली आणि गटपास करून सेमीसाठी पात्र झाली जोडी.
हो बरं.
काय सांगाल?
ते खूप आनंद झालेला आहे. आता काय बोला असं आनंद खूप झाला आज.
हां
गाडी एवढ्या मोठ्या मैदानात गट पास केला, एवढी मोठी हिंदकेसरी जोडी आम्हाला म्हणजे विरुद्ध होती, त्या गाडीला मात दिली, म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला आज.
हां बर, मग ह्याच्यातच आपल्याला गुलाल मिळाल्यासारखं आहे.
हो, या- यातच गुलाल मिळाला, गट पास झाला तरी असं.
ड्रायव्हर कोण होते गाडीचे?
जितू भाऊ ड्रायव्हर कोण होते? संदीप ड्रायव्हर धुमाळवाडी.
संदीप ड्रायव्हर धुमाळवाडीकरांनी मित्रांनो गाडी पळवली आणि गाडी सेमीसाठी पात्र आहे. शुभेच्छा तुम्हाला.
हो हो, thank you.
जबरदस्त स्पीड लागली गाडीनं मित्रांनो, बघू शकताय, सेमीसाठी पात्र आहे.
पिस्टन आणि दक्कन पळाला.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. अं, सुरेश वसंत गोडसे, वाटेगाव.
वाटेगावरून आलं. कोणते कोणते बैल घेऊन आला होतास?
अं, दक्कन आणलाय, हिंदकेसरी हरण्या सातशे सत्याहत्तर आणलाय, अं, बिरबल आणलाय.
हां, बर. दक्कन किती दक्कन किती वेळ गटात पळाला?
दक्कन तिसऱ्या गटात पळाला.
मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये दक्कन गटपास झालाय, बघू शकताय. दक्कन कोणाबरोबर पळाला आज?
अं, कचरेवाडीचा अं, पिस्टन
कचोऱ्याच्या पिस्टनबरोबर पळाला. गाडी कोणी पळवली आज?
आहे, सौरभ ड्रायव्हर औंढीचा.
सौरभ रावणकडे. कशी पळाली गाडी? काय चांगली पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे.
गाडी चांगली पळाली. हो हो मोनशी.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे, आभार आहे.
मित्रांनो, सेमीसाठी पात्र झाला आहे, बघू शकताय. मित्रांनो, माळशिरसकरांचा पिस्टन गट क्रमांक तीनमध्ये गटपास झाला आहे, बघू शकताय. गट क्रमांक तीनमध्ये सहा नंबर तासावरून पळाला होता आणि सेमीसाठी पात्र झाले, बघू शकताय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
संजय विष्णू पाटोळे.
अ, कुठली बैल घेऊन आला होता?
आप आमचं बिर बेरड माशी गाव आमचं.
बर, बैलांचे नाव काय?
हा बिरजिया.
बिरजा आहे का तो?
हा, तो माझा बिरजिया.
बर,
हां हां आणि माझा बा पायरेकरी माझा बलमा.
बिरजा आणि बलमा गट क्रमांक पाचमध्ये मित्रांनो गटपास झालेत.
हां हां गाडी एक नंबर म्हणजे चांगली गाडी माझी पळाली.
कशी पळाली गाडी? चांगली पळाली ना?
हां.
ड्रायव्हर कोण होता?
अण्णा ड्रायव्हर.
अण्णा ड्रायव्हर होते का?
हां हां.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली का?
होय, चांगली चांगली गाडी पळाली.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हां
बघा मित्रांनो, जबरदस्त स्पीड लागले गाडीला, गटपास झाले आणि सेमीसाठी पात्र आहे.
हां.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आकाश जगताप.
कोणता बैल घेऊन आला होतास?
शिरवडेकरांचा संग्राम आहे.
मित्रांनो, शिरोडेकरांचा संग्राम आहे. गट क्रमांक नऊमध्ये गटपास झाला आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी संग्रामची गाडी पळाली मित्रांनो. जबरदस्त स्पीड लागली, सुट्टा निकाल घेतला आहे गाडीनं. अं, काय सांगाल, कशी पद्धतीची गाडी पळाली?
गाडी चांगली पाहिजे, गॅस लागलेला गाडी चांगली.
ड्रायव्हर कोण होते?
आखू ड्रायव्हर होता अपशिंग.
हाकू ड्रायव्हर आपशिंकर. तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली गाडी?
पळाली अपेक्षेप्रमाणे.
कुठल्या खांदी पळतो, एक डावीनच का दोन्ही खांदी?
दोन्ही खांदे, दोन्ही खांदे, दोन्ही खांदे, हो, दोन साईड.
दोन्ही खांदी, दोन्ही साईडनं फिट आहे. ह्याच्या आधी कुठं कुठं गुलाल घेतलेला आहे?
जाईल त्या मैदानात बोलायला राहतो. आत्ता मागचं मैदान तांदूळवाडी झालं, एक नंबर केला तिथे.
जाईल ते प्रत्येक मैदान. हां, त्या मैदानात एक नंबर केला. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय, धन्यवाद.
जबरदस्त फॉर्ममध्ये पळतोय मित्रांनो, बघू शकताय. रायफल अं, आणि संग्राम ही जोडी पळाली आणि सेमीसाठी पात्र आहे. पी एस आय श्रीराम पावले यांचा मित्रांनो नंद्या गट क्रमांक तेरामध्ये गटपास झाला आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं सोमनाथ यशवंत लोहार.
नंद्याबरोबर कोण पळालाच?
पाखऱ्या, दहीगावचा दहीगावचा पाखऱ्या.
कुठला? दहीगावकरांच्या पाखऱ्याबरोबर पळाला का? ड्रायव्हर कोण होते?
संजय मदने, बंडगाव खोरे.
संजय मधने बनगर गुरुजी. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली, एक नंबर.
चांगली पळाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. नंद्या मित्रांनो गटपास झाला आणि सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, खंड्या गट क्रमांक दहामध्ये गटपास झाला, बघू शकताय. फोर बाय फोर गजा आणि खंड्याची गाडी पळाली गट क्रमांक दहामध्ये, गटपास आणि सेमीसाठी पात्र आहे. या एक गाडीला चांगलं स्पीड लागले मित्रांनो. मोठ्या रकमेची खरेदी आहे खंड्या. मित्रांनो, डॉर्लीकरांचा हरण्या पुष्यक हिंदकेसरीचा मानकरी गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो गटपास झाला आहे. बाब्या डॉन आणि हरण्याची गाडी मित्रांनो बाळे बाळे ड्रायव्हर शिरसोडीकर या गाडीचे ड्रायव्हर होते, बघू शकताय. जबरदस्त स्पीड लागले आणि गाडी सेमीसाठी पात्र आहे. डॉर्लीकरांचा हरण्या.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव राजमुलानी, उगलेवाडी.
मित्रांनो, उगलेवाडीचा तेजा या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळाला आहे. कोणत्या गटात पळालाच?
पाच नंबर कडे पळाला.
गट क्रमांक पाचमध्ये. पायरा कोण होता?
किरण आप्पाचा राय ना.
किरण पंचा रायनाबरोबर पळाला आहे. ड्रायव्हर कोण होते गाडीच्याच?
बारीक ना आणली गाडी.
बाहेर ड्रायव्हरनेच पळवली ना? कशी पळाली गाडी आज?
गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर पळाली ना? काय अपेक्षा आज?
पेक्षा काही वेळाला अपेक्षा, बाकी काय नाही.
गुलालाची अपेक्षा आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजाबाई आणि रायना गट पास झाले मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये, सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, बब्या डॉन गट क्रमांक एकमध्ये गटपास झाला आहे. डॉर्लीकरांचा हरण्या आणि बब्याची गाडी पळाली, बघू शकताय. बारीक ड्रायव्हर शिरसोडीकर गाडीचे ड्रायव्हर, सेमीसाठी पात्र आहे गाडी बब्या आणि हरणे.
चांगलं स्पीड लागले या गाडीला. गट क्रमांक पस्तीसमध्ये दशम हिंदकेसरी bakasur आणि जलवा गट पास झालेत मित्रांनो. पैसे मालातील एक नंबरचा मानकरी जलवा आणि bakasur ची गाडी पळाली. ड्रायव्हर होते बबलू चाचा. गाडी सेमीसाठी पात्र आहे. पाच लाखाची मानकरी घरचा साज राजा आणि सम्राट गट क्रमांक सत्तावीसमध्ये गटपास झाले मित्रांनो. सेमीसाठी पात्र आहेत राजा आणि सम्राट. मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये घरणीकरांचा हिंदकेसरी राजा आणि चेंडू ही गाडी मित्रांनो गटपास झालेली आहे. व्हिडिओ मित्रांनो करप्टेड झाल्यामुळे इमेज टाकावी लागली आहे. गट क्रमांक पाचमध्ये राजा गटपास आहे आणि सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो. मित्रांनो, सिद्धापूर खाणीचा जातीवंत वळू गाय भरवण्यासाठी चालू आहे बघा, बघू शकताय. या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आणण्यात आलाय त्याला. बाजी पुऱ्या मापाचा वळू मित्रांनो बघू शकताय गाय भरवण्यासाठी. बाजी आहे मित्रांनो, बाजी या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. बाजी पुऱ्या मापाचा आहे मित्रांनो, बघू शकताय
काय नाही सोड पावणे पाच.
बाजी.